नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आताची एक ब्रेकिंग बातमी आपण येवल्यातून पाहत आहोत. नगरसूल नांदगाव रस्त्यावर एका पिकअप वाहनानं दुचाकीला धडक दिल्यानं यातील दुचाकीस्वार गंभीररित्या जखमी झाला असून या दुचाकीचे मोठे नुकसान झाले आहे. सागर रमेश झालटे असे या तरुणाचं नाव असून हा तरुण गंभीररित्या जखमी झाला असून याला खाजगी रुग्णवाहिकेद्वारे उपजिल्हा रुग्णालय येवला येथे पुढील उपचारासाठी आणण्यात आला आहे. दरम्यान अपघातामुळं या रस्त्यावरची वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. यानंतर येथील तरुणांनी अपघातग्रस्त वाहन बाजूला करत वाहतूक सुरळीत केली आहे. दरम्यान ह्या अपघाताची दृश्य आपण आता SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. कशा प्रकारे दुचाकीचा अक्षरशः चक्काचूर झाला असून समोरासमोर झालेल्या धडकीमध्ये सागर रमेश झालटे हा तरुण गंभीर जखमी झाला आहे. SK9 Yeola न्यूजसाठी मुन्ना खंदारे, येवला. Hi fi fitness club unisex gym, अत्याधुनिक व्यायामाची साहित्य, येवला शहरात प्रथमच. वातानुकूलित जिम, पुरुष व महिलांची स्वतंत्र व्यवस्था, महिलांसाठी महिला जिम ट्रेनर, पर्सनल ट्रेनिंग उपलब्ध, डाएट न्यूट्रिशन प्लॅन अगदी मोफत. जिमचे सभासदत्व घेण्यासाठी 6 महिने अथवा वार्षिक प्लॅन उपलब्ध. सभासद फीसाठी EMI सुविधा देखील उपलब्ध. ठिकाण hi fi fitness club gym, Nagar Manmad महामार्ग, दराडे कॉम्प्लेक्स, येवला.